नऊ वाजल्या तरी पेंगत पडलेल्या लेकीला कॅडबरी दाखवली की लगेच आमची झोप उडाली. नंतर आंघोळ वगैरे करून आम्ही बापलेकीने छान छान गंध वगैरे लावला आणि देवबाप्पाला दिवा लावून देवपूजा केली. इकडं बायको हसतमुखाने नाश्त्याला शिरा बनवत होती. तो खाऊन लेकीने असा हा भारी डान्स केला. मित्रांनो, दाढीचे दोन चार केस पिकलेले नसते ना तर अजून पण वीस पंचवीस इथला वाटतो आम्ही. नंतर डीमार्टला जाण्यासाठी मॅडम गॉगल लावून आल्या. म्हणलं हो बाहेर, काचपूस तेवढी चालली आहे डोळ्याला गॉगल लावून. आणि डीमार्टला गेल्यावर बायको म्हणाली, हे घेऊ का हे घेऊ, हे घेऊ का हे घेऊ, हे घेऊ का हे घेऊ, हे घेऊ का हे घेऊ. आणि अखेर म्हणाली, तोंडाला मेकअपचा लेप वगैरे लावला तर सुकवायला हा फॅन घेते. इकडे घरी लेक असं काहीतरी तोंड करायला शिकली होती. नंतर थोडेसे बुडबुडे उडाल्यानंतर आमच्याच्याने काय परत बुडबुडे उडाले नाही बाबा. नंतर जिममध्ये जाऊन शोल्डरचा वर्कआउट केला. बाकी काय हो, चालायचंच नाही का.